आज आपण सुपर टेस्टी आणि खमंग अशी चमचमीत दिसणारी शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार करणार आहे. तर ह्या शेवग्याच्या शेंगा मध्यम आकाराच्या होत्या, त्या मी छान कापून घेतल्या आणि त्याचे सालं काढून घेतलेत. त्यानंतर त्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या. त्यासाठी एक कांदा मी एका गॅसवर भाजायला ठेवलेला आहे आणि एकीकडे मी तवा गरम करायला ठेवला होता. त्यावर थोडीशी चण्याची डाळ म्हणजे अगदी दोन ते तीन चमचे एवढी चण्याची डाळ घेतलेली आहे, तेवढी आपण खमंग अशी गॅसची फ्लेम मिडियम करून भाजून घ्यायची. म्हणजे डाळ आतपर्यंत अशी खमंग भाजल्या जाते आणि भाजीलाही छान चव येते. डाळ भाजून झाली की आपण ती एका डिशमध्ये काढून घेऊ. डाळ पूर्ण एका डिशमध्ये काढून घ्यायची आणि तवा गरम असतानाच गॅस लहानच आहे तर आपण त्यावर थोडंसं जिरं टाकून घ्यायचं, थोडेसे धने टाकून घ्यायचे, म्हणजे अर्धा चमचा जिरं आणि एक चमचा आपण धने घेतलेले आहे. छान खमंग भाजून घेऊ आणि काढून घेऊ. तवा गरम असल्यामुळे ते पटकन भाजल्या जातात, त्यामुळे पटकन काढून घ्यायचे. त्यानंतर दोन ते चार आपण मिर हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्याने थोडंसं आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्यावर थोडंसं एक चमचा तेल टाकायचं, म्हणजे मिरच्या खमंग भाजल्या जातात आणि त्याचा तिखटपणाही थोडा कमी होतो. छान खमंग भाजून घेतल्या की आपण डिशमध्ये काढून घेऊ. पण गॅसची फ्लेम छोटी ठेवा, म्हणजे मिरच्या आतपर्यंत अशा खमंग भाजल्या जातील आणि सारखं परतत राहा. त्या काढून घेतल्यानंतर आपण तव्यावर आपला खोबरा किस घेतला होता तो आणि तीळ ते दोन्ही टाकून भाजून घ्यायचं आणि छान खमंग असे भाजून घेतले की डिशमध्ये काढून घ्यायचे. थोडंसं हे वाटण थंड होऊ द्यायचं. थोडं थंड झालं की मग मिक्सरच्या पॉटमध्ये हे फिरवून घेऊ, कारण की गरम असताना फिरवलं तर हाताला वाफ येऊ शकते आणि जोरदार चटका लागू शकतो. त्यामुळे हे वाटण थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्यात थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकायची. म्हणजे कोथिंबीर असली की भाजीला छान चव पण येते आणि भाजी छान टेस्टीही लागते. बरं, रंगही छान हिरवागार येतो त्याचा. त्यानंतर हे सगळं एका डिशमध्ये मी काढून घेतलं. मिक्सरच्या पॉटमध्ये कोथिंबीर टाकली आणि सगळं वाटणासाठी घेतलेलं मिश्रण त्यात ॲड करून घेतलं आणि त्यात थोडंसं असं अर्धा वाटी एवढं पाणी टाकून घेतलं. बरं, एक कांदा जो आपण भाजून घेतला होता तोही थोडासा फोडायचा आणि त्यात टाकून घ्यायचा. तुम्हाला वाटलं तर थोडंसं वरचं काळपट आपण कमी करून घेऊ शकतो, म्हणजे काढून घेऊ शकतो. आणि याचं वाटण छान तयार करून घेऊ. कढईत तेल गरम करायला ठेवायचं. या भाजीसाठी तेल थोडं जास्त प्रमाणात लागतं, म्हणजे भाजीला छान तवंग येतो आणि मसाले छान परतला जातो. त्यानंतर आपण वाटून घेतलेला सगळा मसाला तेलात टाकून घ्यायचा आणि छान तेल सुटेपर्यंत खमंग असा परतून घ्यायचा. त्यानंतर एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. भाजीसाठी कधी आपण गरम पाणी वापरायचं, म्हणजे भाजीला खूप छान चव येते. थंड पाण्याने भाजी थोडी पानसट लागू शकते. त्यात मी काळा मसाला टाकला आहे एक चमचा एवढा, एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा धने जिरे पूड आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकलेली आहे. ती सगळे मी मसाले टाकले की तेलात ते छान परतून घ्यायचे, म्हणजे मसाले जळतही नाही आणि छान परतलेही जातात. बरं, भाजीलाही छान चव येते.
ते परतून झाले की त्यात आपण गरम केलेलं पाणी पूर्ण टाकून घ्यायचं. त्याआधी आपण शेंगा टाकून घेऊ, म्हणजे शेंगा मसाल्यासोबत छान फ्राय होतील आणि भाजीचा मसाला छान शेंगांना लागेल, त्यामुळे शेंगांना छान चवही येईल. शेंगा परतून झाल्या की आपण गरम केलेलं सगळं पाणी आपण यात टाकून घ्यायचं. पाणी साधारण मी दोन पेले एवढं घेतलेलं आहे, कारण की आपल्या शेंगा शिजण्यासाठी अर्धा पेला तरी पाणी लागेलच आपल्याला. चवीनुसार मीठ टाकून घ्या. मीठ तुम्ही नंतरही टाकू शकता, कारण की पाण्याचा अंदाज घेऊनही मीठ टाकलं तर चवीला भाजी छान होईल. एखाद वेळी मीठ जास्तही होऊ शकतं जर तुम्ही सुरुवातीला टाकलं तर. आता आपण झाकण काढून बघू. आपल्या शेंगाही खूप छान शिजल्या आहे, भाजी खूप छान दाटसर झाली आहे. तुम्ही बघू शकता शेंगा इतकी इतक्या छान शिजल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि आपल्या रेसिपी चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. Thank you.